पोटात 8 महिन्याचं बाळ आणि छातीवर गणवेश. ही आहे एक लष्करी आई, Squadron Leader झुफिला बत्रा. ती आई जिने प्रत्येक वेदना, प्रत्येक थकवा मागे टाकला आणि देशाला आपली पहिली जबाबदारी मानली. झुफिला म्हणजे कुटुंबातील लष्करी परंपरेची चौथी पिढी. लहानपणापासूनच त्यांनी आपल्या वडिलांना आणि आजोबांना गणवेशात पाहिलं आणि मनात एक स्वप्न रुजवलं, एक दिवस त्या देखील देशाच्या संरक्षणाची जबाबदारी उचलतील. 2013मध्ये पदवी घेतल्यानंतर त्यांनी भारतीय हवाई दलात प्रवेश केला. त्यांची पोस्टिंग प्रशासकीय एरियल सिक्युरिटी विभागात झाली, जिथे त्यांचं काम होतं आकाशातील प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवणं, अनोळखी ऑब्जेक्ट्स ओळखणं आणि वैमानिकांना अचूक मार्गदर्शन करणं. एक अशी जबाबदारी जिथे एका क्षणाची चूक एका पायलटचा जीव घेऊ शकते. आठवड्यातून 56 तास, दिवसरात्र बदलणाऱ्या shifts, पण झुफिलानी ते नेहमीच अभिमान आणि समर्पणाने पार पाडलं. 2022मध्ये त्या गर्भवती झाल्या, पण ड्युटी तेव्हाही सुरूच होती. एका रात्री सुमारे 2 वाजता ड्युटी दरम्यान अचानक तब्येत बिघडली. इमर्जन्सीमध्ये डॉक्टरांना दाखवावं लागलं. डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला दिला. सगळ्यांना वाटलं आता त्या लवकर परतणार नाही, पण प्रिस्क्राईब्ड रेस्ट संपताच त्या पुन्हा गणवेशात परतल्या, कारण कमिशनिंगच्या दिवशी त्यांनी शपथ घेतली होती, देश सदैव प्रथम राहील. हीच शपथ त्यांची सर्वात मोठी ताकद बनली. 8व्या महिन्यापर्यंत त्यांनी गणवेशात सेवा दिली आणि मग मुलाचं स्वागत केलं. रिकव्हरीनंतरही गणवेश उतरवला नाही, तर एक लष्करी आई म्हणून पुन्हा उभा राहिल्या. या प्रवासात त्यांचा सर्वात मोठा आधार होते त्यांचे पती आणि कुटुंब. 10 वर्षाच्या सेवेनंतर आता झुफिला निवृत्त झाल्या आहेत, मुलाच्या संगोपनावर लक्ष केंद्रित करण्यासाठी. पण त्यांची कहाणी आपल्याला शिकवते, आई होणं आणि देशाचं रक्षण करणं हे दोन वेगवेगळे मार्ग नाहीत, हे तर धैर्यांच्या दोन रूपांपैकी एक आहे. Squadron Leader झुफिला बत्रा त्या प्रत्येक स्त्रीची प्रेरणा आहेत जी आपल्या स्वप्नांशी आणि जबाबदाऱ्यांशी कधीही तडजोड करत नाही.